Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला किंवा कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 12, म्हणजे आता तुम्ही ऑलमोस्ट बघू शकताय बघा, आत्ता ऑलमोस्ट 12 वाजलेत आणि आता अजून मी जागी आहे. तसंही सेकंड असल्यानंतर मी जागीच असते. तर एक मिनिट, इथे फॅनचा खूप आवाज येईल, तर मी थोडंसं आतमध्ये जाते किचनमध्ये. तर तसंही जागीच असते, पण आज असं आहे की तुम्हाला माहीतच आहे की ताईंची म्हणजे नंदुबाईंची डिलिव्हरीची डेट जवळ आली आहे. तर अजून बाकी आहे, पण त्यांचं कालपासून थोडं थोडं दुखतं आहे पोटामध्ये आणि आज दुपारपासून जरा जास्त दुखतं आहे आणि म्हणजे इतकंही नव्हतं दुखत, थोडं थोडं असं दुखतं आहे. आणि परत मगाशी त्यांचा कॉल आलेला मला एक 9-10 वाजता, मग त्याच्या आधीच असेल, तर तेव्हा म्हटलं की थोडं थोडं पेन वाढलं आहे नॉर्मली, म्हणजे एकदम थोडं थोडं कालपासून जसं दुखत होतं त्याच्यापेक्षा जरा वाढलं आहे आणि एक 5-5 मिनिटानंतर असं दुखायला चालू होतं आहे. तर आता काय कळत नाही, आता 12 वाजलेत आणि असं म्हणजे जास्त पण दुखलं पाहिजे, कारण डिलिव्हरीसाठी म्हटलं की जास्त दुखलं पाहिजे असं डॉक्टर सांगतात. तर मला पण त्याचा काही एक्सपिरियन्स नाही आहे. माझे डिलिव्हरी हे सिझरियन आहेत दोन्हीही, आणि दुसऱ्या ननदबाईंचे त्यांचेसुद्धा दोघींच्या सिझरच आहेत. पहिल्या मोठ्या आहेत त्यांचं सिझर आहे, पण त्यांचं थोडंफार दुखलं होतं, थिंग नव्हतं दुखलं. आणि मधल्या आहेत त्यांचंसुद्धा म्हणजे काही दुखलं नाही, पोटात वगैरे दुखतच नाही आमच्या आणि कळा वगैरे येत नाही, त्यामुळे आमचे सिझर झालेले आहेत. आता ह्यांचं थोडं थोडं दुखतंय, तर आम्हाला कुणालाच एक्सपिरियन्स नाही की कसं काय असतं. तर आता आमचे सतत फोन चालू आहेत, म्हणजे त्यांचा मला फोन येतोय, मधल्या नंदबाईंचा, त्यांचा पण आलेला ताईंचा फोन, आम्हीसुद्धा बोललो. आणि आता आम्हाला पण कळत नाही की किती दुखलं पाहिजे काय, कारण आम्हाला एक्सपिरियन्सच नाही आहे. फक्त असं आता सगळेजण म्हणतात की बाबा थोडंसं थोडं थोडं दुखत असेल तेव्हा काही जाऊन उपयोग नसतो, डॉक्टर लोकं काही ॲडमिट करून घेत नाहीत आणि घेतलं तरी खूप वेळ लागतो डिलिव्हरीसाठी, म्हणजे एक 2-3 दिवस पण जातात, कारण ते प्रॉपर दुखलं पण पाहिजे. तर आता ह्यांचं काय होतंय काही कळत नाही, थोडं दुखतंय, कमी येतंय, परत दुखतंय. तर आता फोन चालू आहे. तर आता मगापासून मला वाटतं 3-4 फोन झाले आमचे थोड्या थोड्या गॅपने, आणि मग त्या मला फोन करतायत. मग मी पण म्हणजे माझ्या बहिणींना वगैरे फोन करून विचारते आहे की काय केलं पाहिजे. तर त्या पण म्हटल्या की ना थोडंसं जास्त दुखायला सुरुवात झाली की आत्ता दुखतंय त्याच्यापेक्षा थोडं जास्त वाढल्यानंतर जाऊ देत हॉस्पिटलला. तर आता त्यांना स्वतःला पण कळत नाही आहे त्यांना की काय करावं. तर आता मी पण त्यांना आत्ताच विचारलं मेसेजवरती, तर त्या म्हटल्या की जरासं पेन वाढलं आहे आणि गॅप पण थोडासा कमी झाला आहे. म्हणजे काय होतं होतं त्यांना एक 10 मिनिटांनी आधी येत होतं क्रॅम्प्स, म्हणजे 10-10 मिनिटांच्या गॅपने, नंतर 8 मिनिटाच्या गॅपने यायला लागलं. त्यांनी अक्षरशः म्हणजे मोबाईलमध्ये टायमिंग बघत होत्या आणि आता काहीतरी थोडंसं कमी झालं आहे अजून. तर आता बघू काय असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तेच मला सांगायचं होतं की आता त्यांची सुरुवात झाली, बघू आता कधीपर्यंत डिलिव्हरी होईल किंवा काय होईल, डिलिव्हरी म्हणजे झाल्यानंतर त्यांना काय होईल, बाळ मुलगा होईल की मुलगी, ते सगळंच कळेल पुढे तुम्हाला.
तर चला आता असं चाललं आहे, बघू आता काय होतं आहे. आत्ता जस्ट मी फोन केलेला, म्हणजे मेसेज केलेला, तर त्या म्हटलं की अजून थोडं थोडं दुखतंय, म्हणजे वाढलं आहे पण अजून आहे. तर बघू आता काय होतंय, काय होईल ते अपडेट्स मी देतच राहील, कारण की मी अजून बारामतीतच आहे. तर बघू मी कधी जाईन, काय सगळं काही तुम्हाला पुढे शेअर होईलच. हाय गाईज, तर बघा आज आहे नेक्स्ट डे आणि आज म्हणजे बुधवार आहे, सॉरी मंगळवार, आज मंगळवार आहे. आणि मी आधीची जी क्लिप बघितली ती तुम्ही, मी काल रात्री शूट केली होती सोमवारी रात्री, आणि आज आहे मंगळवार. आता संध्याकाळची वेळ झाली, आता वाजली 6 आणि आता मी ऑलमोस्ट स्टॉल लावायलाच निघालेली, पण खूप असं वारं सुटलं आणि पाऊस येणार आहे असं वाटते, त्यामुळे मी स्किप केलं, म्हणजे थांबले थोडा वेळ, ते बघू की थोडं वातावरण निवळलं की लावेल. आणि मला आता हे सांगायचं होतं की आता आज त्यांचं म्हणजे सकाळपासून दुखतच होतं थोडंफार, पण आता जास्त दुखायला लागलं होतं. आणि आत्ता जस्ट त्यांना एक तास झाला असेल, त्यांना घेऊन गेलेले हॉस्पिटलला, कृष्णा चॅरिटेबलला कराडमध्ये हॉस्पिटलला नेलं आहे त्यांना. आणि तिथे आता ॲडमिट केले. डॉक्टरांनी सांगितले की वेळ आलेली आहे, म्हणजे डिलिव्हरीची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यांना ॲडमिट करावं लागेल. मग आता त्यांना ॲडमिट करून घेतले. आणि आता मग आता माझं तर आता आत्ता जाणं म्हणजे पॉसिबलच नाही आहे, कारण आता रात्र होणार खूपच आणि हे पण आता कामावर गेलेत. तर ह्यांचं काय होतंय ते बघूया, त्यांचं सुट्टी भेटते की नाही. नाही जर भेटली तर मी सकाळी 7 वाजता मीच निघणार आहे अनिशला घेऊन, एकटीच जाईन आणि ते पाठवून येतील नंतर सुट्टी भेटल्यानंतर. आणि जर म्हणजे देवाच्या कृपेने जर भेटलीच सुट्टी तर मग आम्ही दोघेही सोबत जाऊ सकाळी, उद्या आम्ही निघणार आहोत. तर हेच म्हटलं की अपडेट द्यावी. आणि हा व्हिडिओ पूर्ण मी असा ना एक जॉईन करूनच तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी डिलिव्हरी झाल्यानंतरपर्यंत, त्यामुळे ह्या क्लिप्स मी ॲड करते. ॲक्च्युली मला असं वाटतं मी आज तिथे असती तर मी ते सगळं शूट केलं असतं, त्यांची प्रोसेस म्हणजे त्यांना सुरुवातीपासून म्हणजे त्यांच्यासाठी पण त्या मेमरी राहिल्या असत्या, पण अनफॉर्च्युनेटली मी तिथे नाही आहे, त्यामुळे ह्या अशा तरी मेमरी त्यांच्यासोबत राहतील. तर आता आजचा तिसरा दिवस आहे, त्यांना पेन सुरू झाले ते आणि आता वाढलेले, त्यामुळे आता ॲडमिट केले. तर बघूया आता पुढे काय होतंय ते. चला.
हाय गाईज, तर चला बघा मी निघालेली आहे आता सकाळी, दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ केलेला आहे. तर गावाला निघालेलो होत आता आम्ही आणि ह्यांना पण फायनली सुट्टी भेटली आहे, त्यामुळे मग आता आम्ही तिघेही निघालो आहे. आरू, अनिश, मी आणि हे आरू तर तिकडेच आहे, माहीतच आहे जे नेहमीपासून बघतात त्यांना. आणि आज आता मी ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंसं तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारणार आहे एका महत्त्वाच्या विषयावरती, कारण बरेच जणांना खूप सारा प्रश्न आहे माझ्या बाबतीत आणि काही गोष्टी मला कळतातही की बाबा हां आपल्याबद्दल असे प्रश्न पडतायत म्हणून, तर त्याचीच मी थोडीशी तुमच्यासमोर उत्तरं देणार आहे.
हाय गाईज, तर बघा अनिशला पाणी पाहिजे होतं, त्याला मी पाणी दिलं आणि पुन्हा कंटिन्यू एडिटिंगला बसले. तर आता मला एक गोष्ट क्लिअर करायची व्हिडिओमध्ये, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की यूट्यूबवरती व्हिडिओज बनवते, घरचे कामावरती कधी करते असतात की नाही कामं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता माझं नवीन पाणीपुरीचं स्टॉल पण सुरू आहे, ते पण मी पाहते, ते सुद्धा करते. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे की फॅमिलीतल्या पण बऱ्याचशा गोष्टी. आणि आता जे कोणी स्टॉलवरती येणारे काही व्ह्युअर्स आहेत किंवा ज्यांना स्टॉलविषयी माहिती आहे, तर त्या बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की अधूनमधून सारखं स्टॉल बंद पण राहतं,
तर हे असं का? तर आम्हाला ॲज it is एका वेळेस सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. फक्त एक तर एकच बघून चालत नाही. आणि आमच्या पद्धतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही एकमेकांच्या नजरेत परफेक्ट आहोत बास. कारण दुनिया तुमच्या मधल्या उणिवा काढायलाच असते. रिलेटिव्ज असो, कुणीही असो, XYZ सगळे, की तुम्ही कुठे चुकताय आणि तुम्हाला कुठे बोललं जाते. पण आम्ही ॲज it is एकाच वेळेस ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या हँडल करत असतो. आणि ह्याच्यामध्ये एकमेकांची साथ असणे, ॲज अ कपल म्हणून एकमेकांची केअर करणं आणि जिथे आपला जोडीदार कमी पडत असेल तिथे त्याला सपोर्ट करणं किंवा त्या जागी उभं राहणं, हे काम आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहे आणि त्यामुळेच आम्ही व्यवस्थित प्रत्येक गोष्टीमध्ये स्टेबल राहू शकलो आहे. तर एकाच वेळेस आता बरेच जणांना प्रश्न पडला, म्हणजे बरेच जणांचं उत्तर भेटलं असेल या प्रश्नाचं की स्टॉल वरच्यावर का बंद असतो. तर आम्हाला आमच्या घरच्या फॅमिलीच्या जबाबदाऱ्या बघाव्या लागतात. कधीही काहीही प्रॉब्लेम आला, छोट्या छोट्या किंवा मोठ्यात मोठा, तरी आम्हाला तिथे जावं लागतं. कारण रिस्पॉन्सिबिलिटी घेणारं किंवा एखाद्या गोष्टीची जबाबदारी पार पाडणार असं इतर कोणी नाही आहे. ॲज it is आम्ही दोघंच आहोत. तर त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट राहिली की यूट्यूब वगैरे हे कसं मॅनेज करते, तर ते सगळं आम्ही एकमेकांच्या ह्यानेच हँडल करतो. तर आत्ता सध्या एका टायमिंगला आम्ही आमचं काम, हे मिस्टरांचा जॉब, यूट्यूब चॅनल, पाणीपुरी स्टॉल आणि फॅमिली हे सगळं मॅनेज करत असतो. आणि यातून बरेचदा काय होतं की जेव्हा आम्ही फॅमिलीच्या कुठल्याही कार्यक्रम असो, एखादी सिच्युएशन असो, तर त्यावेळेस आम्ही ह्या सगळ्या गोष्टी हँडल करताना जी गोष्ट इम्पॉर्टंट आहे ना तेवढ्यासाठी तितका वेळ देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि तितका वेळ तर आम्ही पुरेपूर देतच असतो. पण बरेचदा बघणाऱ्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. त्यांना वाटतं की एवढाच वेळ देणं गरजेचं नाही, जास्त वेळ. पण एका वेळेस आम्हाला फायनान्शियल कंडिशनसुद्धा आमची पाहावी लागते. त्यासाठी आम्ही दोघंच फक्त एकमेकांना सपोर्ट करू शकतो, इतकंच आमच्याकडे हातामध्ये आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर आम्ही जात असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी हँडल करतो. त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं की एखाद्याचं आयुष्य बघून, वरवरचं बघून त्याच्याबद्दल उगीचच अंदाज लावू नये. त्याच्या आयुष्यात ॲक्च्युली किती गुंतागुंत आहे ना ते तुम्ही विचारही करू शकत नाही आणि तुम्हाला ते कळणारही नाही. तर एवढंच मला सांगायचं होतं. तर चला, फायनली आम्ही घरी आलेलो आहोत कराडच्या स्टँडवरून आणि आरूला भेटून अनिश खूप खुश झाला आहे एवढ्या दिवसानंतर. तर आता इथून पुढचा व्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर भेटूया लवकरच. बाय. श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करा.